ट्रॅव्हल्स धडकेत मृत्यू गावकऱ्यांचा महामार्गावर तांडव आमडी परिसरात पुन्हा एकदा अपघाताने थरकाप उडवला आहे आज सकाळी पावणे नऊ वाजताच्या सुमारास नागपूर जिल्ह्यातील पारशिवडी तालुक्यातील ग्रामपंचायत नयाकुंड येथील रहिवासी रमेश सुखदेव बिराताल वय पन्नास वर्ष यांचा मध्य प्रदेशातील बालाघाटकडे जाणाऱ्या एका भरधाव ट्रॅव्हल्स वाहनाने अक्षरशः चिरडून ठार केलाय या धडकेनंतर अपघातस्थळी अंगावर शहारे आणणारे दृश्य पाहून गावकऱ्यांमध्ये संतापाचा भडका उडाला रमेश बिराताल हे आपल्या मजुरांना पैसे देण्यासाठी मोटरसायकल वरून देवला पार कडे निघाले होते अक्षरशः तुकडे तुकडे झाले आणि शरीर सुमारे शंभर मीटर पर्यंत फरफटत गेले ही घटना इतकी भीषण होती की पाहणाऱ्यांचे काळे झल्ले या धक्कादायक घटनेनंतर संबंधित ट्रॅव्हल्सचा चालक वाहनासह घटनास्थळावरून फरार झालाय अपघातानंतर परिसरात तात्काळ संतापाची लाट उसळलीय नागरिकांनी राष्ट्रीय महामार्ग क्रमांक चौवेचाळीस पूर्णतः ठप्प केला सुमारे दीड ते दोन तास महामार्गावरील वाहतूक ठप्प होती वाहनांच्या रोज अपघात रोज बळी आम्हाला जीव वाचवण्यासाठी रस्त्यावर उतरावं लागतंय अशा घोषणांनी परिसर दडाणून गेला रॅमटेक पोलीस व महामार्ग पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतल्यानंतर मृतदेह उचलण्यात आला आणि वाहतूक सुरळीत करण्यात आली मात्र अपघातग्रस्त कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे संपूर्ण परिसरात शोककळा पसरली आहे हे अपघात हे पहिले अपघात नाही आमडी परिसरात या आधीही अशा अनेक प्रकारचे अनेक अपघात घडले आहेत प्रशासनाने लोखंडी पूल उभारले पण ते केवळ नावापुरते ते इतके निकामी आहेत की नागरिकांना जीवावर उदार होऊन लोहमार्ग हो ओलांडावा लागतोय त्यामुळे संतप्त गावकऱ्यांनी उड्डाण पूल फ्लाय ओव्हर बांधण्याची जोरदार मागणी केली आहे आजचा अपघात केवळ एक माणूस गमावल्याचा नाही तर व्यवस्थेच्या हलगर्जीपणावर एक भली मोठी चपराक आहे जर वेळेत उपाययोजना केल्या नसतील तर उद्या आणखी किती रमेश बिराताल बळी जाणार हे सांगता येणार नाही त्यामुळे नागरिकांचा आवाज आता गगनभेदी होत असून प्रशासनाने देखील याकडे गांभीर्याने लक्ष देण्याची गरज आहे दरम्यान पोलिसांनी घटनास्थळाजवळील सीसीटीव्ही फुटेज तपासण्यास सुरुवात केली असून संबंधित ट्रॅव्हल्स वाहनाचा माग काढण्यात येतोय विश्वसनीय माहितीनुसार पोलिसांनी काही ठिकाणी शोध मोहीम सुरू केली असून लवकरच ट्रॅव्हल्स आणि आरोपी चालक पोलिसांच्या ताब्यात असणार असल्याची माहिती समोर येते आहे पोलीस प्रशासनाने या प्रकरणी गंभीर दखल घेतली असून आरोपीला कठोर शिक्षा होण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न सुरू आहेत जनता टाइम्स जटा टीव्ही चॅनल अपडेट